यांच्या माध्यमातून मोफत हेअर कलर शिबिर आम्ही ठेवलेले आहे. हे शिबिर जरी आम्ही ठेवलेलं असलं तरी या सरकारच्या योजना असतात, या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा काम आमचा असतो. त्या छोट्या छोट्या योजना असतात, महिलांसाठी रिक्षा ट्रेनिंग आणि परत त्या लोकांना रिक्षा काढून त्यांना 25% सबसिडी, परत शिलाई मशीन, परत घरघंटी, परत ज्या घरेलू महिला आहेत त्यांच्यासाठी ज्या योजना असतात त्या सरकारी योजना असतात, त्याला फक्त आपण त्याची अंमलबजावणी करायची असते. त्या कार्यक्रमाला आपले प्रमुख पाहुणे म्हणून आपली अक्षता दास जी सिनेमा कलाकार इथे आले, त्यांनी सगळ्यांनी तिथे टाळ्या वाजवून स्वागत करा. आपण यांना प्रोत्साहन केल्यानंतरच ते आपल्या मराठी कलाकार असून दे, कुठले आपल्या महाराष्ट्रात राहणारे आपले सगळे मराठी किंवा हिंदू असे तरी ते महाराष्ट्रातले लोक असतात, त्यांना आपण सन्मान केला पाहिजे आणि त्या लोकांना आपण प्रोत्साहन दिल्यानंतर ते पुढे जातात. तर आज ती कार्यक्रमाला इथे आले. तशीच आमचे महिला शहर संघटक केतकीताई पवार यांचा पण वाढदिवस आहे, त्यांना पण वाढदिवस किंवा हे पण जनतेला त्याचा लाभ कसा होईल हे आपण शिवसेना शाखेच्या माध्यमातून करत असतो. मी संजय पावशे स्वतः आज उपशहर संघटक आहे शिवसेना शाखेचा. माझी पत्नी माझ्या शाखेची शाखा संघटक आहे आणि ती छोटं मोठं काम करत असते आणि आमच्या शिवसेना शाखेच्या सगळ्या महिला भगिनी काम करत असतात. आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत, ते रोज इथे येऊन काम करत असतात आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत छोटे मोठे काम करत असतात. आपण काम केलं तर लोकांना माहिती पडतं की शिवसेना शाखा लोकांशी कटिबद्ध आहे आणि सगळी सगळी प्रेरणा आम्हाला आपले लाडके मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले लाडके खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब, आपले जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब, आपले शहर प्रमुख राजेशजी मोरे साहेब आणि आमदार राजेशजी मोरे साहेब आणि शिवसेना शहर शाखा यांच्या माध्यमातून आणि शिवसेना कोपर शाखा यांच्या माध्यमातून आणि आमचे शिवसेना शाखेचे डोंबिवलीचे सगळे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून हे सगळे कार्यक्रम होत असतात.
आजचा कार्यक्रम आपल्या हेअर कलरसाठी आणि अजून खूप काही त्यांनी ठेवलंय जसं मला माहिती आहे. तर खूप छान कार्यक्रम तुम्ही ठेवलाय आणि मला इकडे बोलवण्याबद्दल तुमचं धन्यवाद. Thank you.
माझं नाव श्रद्धा बाळकृष्ण माडसे. मी एक सिनियर ऑप्टोमेट्रिस्ट आहे. मी सध्या वर्किंग AHGI hospital आहे. आमचे 168 branches आहे ऑल इंडियनमध्ये. आता सध्या आमच्या मुंबईमध्ये कल्याण, डोंबिवली आणि मुंबईमध्ये तीन ब्रांचेस आहेत. सध्या आता ह्या वातावरणामध्ये डोळ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार होत असतात. त्या आजारामध्ये व्हायरल इन्फेक्शन, कॅटरॅक्ट, ग्लोकोमा, परत मोतीबिंदू ह्या वेगवेगळ्या प्रकारचे आजार होत राहतात. तर आपण वयानुसार जसे आपले केस पांढरे होतात तसे आपल्या डोळ्यांमध्ये जी लेन्स असते तसे लेन्सची नजर जी असते ती कमजोर होत राहते. ठीक आहे, याला आपण कॅटरॅक्ट बोलतो. वयानुसार आपण ते जर आपण डोळ्यांमध्ये लक्ष देत नाही गेलो, वेगवेगळे आजार होत राहतात, जसं viral infection, redness, watering, itching हे वेगवेगळे प्रकारचे आजार होतात. त्यासाठी आपण continue 6 month, every one year आपण प्रॉपरली I checkup करत राहायचे. ग्लोकोमा हा असा असा आजार आहे की त्या आजारामध्ये डोळ्यांचं प्रेशर वाढू शकतो, पेशंटला सडन विजन लॉस पण होऊ शकते. तर लवकरात लवकर आपण डोळ्यांचं चेकअप करून घ्यायचे असतं. एव्हरी 3 मंथ्स तुम्हाला रुटीनली चेकअप करायचे असतात. जे आपल्याला फ्रिक्वेंटली डॉक्टर ड्रॉप वगैरे देतात, ते आपल्याला कंटिन्यू यूज करायचे आहे. सेकंड आजार म्हणजे तुम्हाला कॅटरॅक्ट. कॅटरॅक्ट हा वयानुसार बदल होणारा आजार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नजर पण जाऊ शकते. त्याच्यामुळे आपण चांगल्यातले चांगले लेन्स वगैरे टाकून आपण चेकअप करून घ्यायचं असतात. त्या तापमानामध्ये आपण कंटिन्यू सनग्लासेस यूज करायचे असतात. युव्ही प्रोटेक्टिव्ह ग्लासेस असतात, ते यूज करायचे असतात. RICS चे ग्लासेस असतात, ते कंटिन्यू तुम्हाला यूज करायचे असतात. ठीक आहे. तुम्हाला एक नॉर्मल आपले लुब्रिकेटिंग ड्रॉप्स असतात, ते कंटिन्यू तुम्हाला यूज करायचे असतात. त्याच्यामुळे डोळा थंड राहण्यासाठी आणि कमीत कमी आपण मोबाईल यूज करू हे नेहमी बघायचं असतात.